ऑफरमध्ये कशामुळे जुने खूप झाले त्याच्यामुळे कशामुळे ऑफरमध्ये टाकले? काय गिफ्ट हे रक्षाबंधनसाठी. हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? मजेत आहेत ना? मजेतच राहा. मी Anita Hatwate माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला आनंदी आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. चला दाखवते तुम्हाला ब्लॉगमध्ये पुढं मी काय काय घेतले, काय खरेदी केली. कंटिन्यू बघत राहा. ही बघा ऑनलाईन साडी मागितली होती मी, तुम्हाला दाखवते कशी आहे साडी. काटापदराचीच आहे पण प्लेन सांगितली होती, पण नंतर त्याच्यामध्ये डिझाईन आली थोडीशी, मला नाही आवडली. बघा तुम्हाला दाखवते करून कशी आहे, तर कशी वाटते तुम्हाला सांगा. चिकू कलर आहे साडीचा, ग्रीन कलरचा पदर आहे आणि ब्लाऊज पीस पण थोडासा वेगळाच आहे. गौराईसाठी घेतली होती, बघू कशी वाटते तर, नाही तर गौराईला परत दुसरे घ्यावं लागतील दोघींना दोन. ही अशी साडी पैशाची मानाने ठीक आहे, 900 रुपयाची, 900 रुपये प्राईज होती तिची. ही बघा आता नवीन व्हायरल झाली म्हणलं छान असेल, पण थोडंसं कपड्यामध्ये थोडा फरक वाटतोय. मुलचंदला पण हाच रेट होता, 900 रुपये, 950 होता मुलचंदला. ऑनलाईन 900 रुपयाला घेतलेली मी. तिथं पण विचारून बघितली होती मुलचंदमध्ये कशी आहे, तर ते म्हणले 950 रुपये. सूत पण असंच होतं तिथं पण, पण ठीक आहे. पण ती प्लेन पाहिजे होती, मध्ये ते बुट्टे म्हणजे नाही का बुट्टे डिझाईन आली, त्याच्यामुळे थोडीशी हे वाटते. नंतर आणला भाजीपाला. आमच्याकडे बाजार असतो मंगळवार आणि शुक्रवार. मग नंतर भाजीला काहीच नव्हतं घरी, फ्रीज पण बंद आहे आमचं, त्याच्यामुळं भाजी लगेच संपून जाते, रात पण नाही सुकून जाते ना, त्याच्यामुळं थोडं थोडं 2-4 दिवस जाईल असं आम्ही भाजीपाला घेऊन येत असतो बाजाराहून. लिंब, अद्रक, बीट वगैरे पोरांना खायला, कणसं पण आणले आमचे लक्ष्मीसाठी, कणसाचे पाला पण घेऊन आलोत. आणि पेरू आणले, पेरू छान होते, पेरू पण आणले. लिंब 20 रुपयाला पाव, 20 रुपयाला अर्धा किलो दिले वाटतं त्याने, हा 20ला अर्धा. काकडी आणली, काकडी पण 20 रुपये किलो होती. भेंडी होती 30ची अर्धा. मिरची, टमाटे हे सगळे म्हणजे 4-5 दिवस पुरेल असाच भाजीपाला घेऊन येते मी, जास्त नाही आणत, कारण की फ्रीजचा वापरच करत नाहीत आम्ही. फ्रीज आमचं बंदच ठेवलं आहे, फ्रीज बंद आहे, मिक्सर बंद आहे, सगळं पहिल्या जुन्या लोकांसारखं नाही का उकळात कुटून शेंगदाणे वगैरे आम्ही उकळातच कुटतो आणि फ्रीजचा वापरच नाही करत मी, वरच्यावरच भाजीपाला ठेवते आणि फ्रीज तर बंद करूनच ठेवलेले. हो ना, किती दिवस, 2-4 महिने झालं बंदच आहे.
आणि मग नंतर आम्ही लक्ष्मीला खायला काहीच नव्हतं आमच्या गाईला, त्याच्यामुळे गेलो तर गवत आणायला. गवत जवळच आहे आमच्या इथं, इळा आहे घरी. नंतर गाडी घेऊन गेलो, ते दुपारी जेवायला आले ते घरी, म्हणलं चला गाईला खायला घेऊन येऊ, परत बाहेर पण जायचं होतं, त्याच्यामुळे तिला आधीच जास्त 2 दिवसाचं खायला आणून ठेवलं होतं. हे बघा गवत किती छान गवत आहे तिला. इकडं जर आणून बांधले ना पोटच भरेल, पण कसं तिचे आजारी होती ना, त्याच्यामुळे तिला आम्ही बाहेर सोडतच नाही. 1 महिना झाला आता, बघू 4-5 दिवसांनी सोडू परत. आता बरी झाली ती, खाती पण आता व्यवस्थित. पहिलं ताप ते होती त्याच्यामुळं खात पण नव्हती, तसंच पडायचं नेलेलं. आता रोजच्या रोज जरी नेलं ना तेवढं संपून टाकी ती, त्याच्यामुळं ते किती नेलं तरी चालतं. हे बघा गाडीत जेवढं बसेल तेवढं आम्ही घेऊन आलोत. नंतर मग तिला खायला ते टाकलं. नंतर आलोत बाहेर. प्रज्वलला बड्डेला ड्रेस घेतला नव्हता, म्हणलं त्याला ड्रेस पण घेऊ आणि बाहेर पण जायचं होतं आम्हाला, आमची पण थोडीशी खरेदी करू, त्याच्यासाठी आलोत मुलचंदमध्ये. पुण्यामध्ये आलोत आम्ही पिंपरीला, पिंपरीच्या मुलचंदमध्ये आलोत. हे प्रज्वलचे ड्रेस बघितले बघा. हे प्रज्वल प्रत्येक ड्रेस घालू घालू येत होता, ते मला मला काय दीदीसारखा घालून यायचा असा ड्रेस. प्रत्येक ड्रेस त्यांनी घालून घालून बघून म्हणजे त्याच्या मनाने त्यांनी पसंत केले, तर आमच्या मनावर नाही घेतले त्यांनी ड्रेस. 2-3 टी शर्ट आणि डान्ससाठी पॅन्ट घेतले त्यांनी. 4 टी शर्ट आणि 2 पॅन्ट घेतले. हे बघा 4 टी शर्ट आणि 2 पॅन्ट. प्रज्वलची झाली खरेदी. पटापट त्यांनी पसंत केले, घालून बघितले, पटापट त्याचे ड्रेस घेऊन झाले आणि निघालोत बाहेर. मुलचंदमध्येच छोट्या मुलांचं किड्ससाठी पाठीमागं दुकान आहे आणि जेंट्स लेडीजसाठी समोर आहे, समोरच्या बाजूला आहे. हे मग आम्ही बॅग ठेवावं लागते, बॅग आतमध्ये अलाउड नसते. मग बॅग घेऊन आम्ही निघालो तिकडं. मला पण ड्रेस घ्यायचे होते, त्यांना पण शर्ट टी शर्ट घ्यायचे होते म्हणून आलो. मग समोरच्या साईडने आलो. आणि प्रज्वल म्हणत होता माझ्याकडे दे मोबाईल, मी काढतो मम्मी, पण पाऊस होता, त्याच्या हातात नको वाटतो मोबाईल द्यायला आणि बाहेर गेल्या मुलाच्या हातात नको वाटतो, पण कसं पडणार, नाही तर कुणी घ्यायची पण भीती असते ना. मार्केटमध्ये गेल्यावर मोबाईलला खूप जपावं लागतं आहे. आजकाल पैसे नाही पण मोबाईलच जास्त हरवतात, पैसे तर नसतातच कुणाकडे, सगळे ऑनलाईनच झाले आता. हे बघा मुलचंदचे 3-4 मजली बिल्डिंग आहे. प्रत्येक बिल्डिंगवर वेगवेगळे कुठं ड्रेस साडी वगैरे प्रत्येक मजल्यावर वेगवेगळे आहे. लहान मुलांचं, लेडीजचं, जेंट्सचं असे असे आहेत ड्रेस वगैरे, खालीवरती साड्या आणि लग्नाचा बस्ता बिस्ता सगळं छान भेटतो इथं. आम्ही इथंच येतो खरेदीला. छान असतात कपडे, टी शर्ट. हे प्रज्वलच्या अंगारचं मुलचंदमधलंच आहे, दुसरीकडे जातच नाही. जेव्हापासून मुलचंदचं पिंपरीचं आम्हाला माहीत झालं तेव्हापासून आम्ही मुलचंदमध्येच खरेदी असते. हे बघा इथं पण बॅगला अलाउड नाही, बॅग बाहेरच ठेवली आणि गेलोत वरती.
पहिल्याच मजल्यावर ड्रेस होते. मला ड्रेस घ्यायचे होते, ड्रेसच नव्हते. मला कुठं बाहेर वगैरे जायचं असेल भाजीला ह्याला त्याला तर ड्रेस नव्हते चांगले, सगळे जुने झाले होते. मग आलो ड्रेसला. इथं पण ऑफर लागली होती ड्रेसची, 700ला एक, 1400ला दोन अशा काहीतरी ऑफर होती. पण ऑफरमधले ड्रेस असे जुने वाटत होते मला, त्याच्यामुळे मी बघितले, भरपूर बघितले ड्रेस, पण नाही आवडले मला, त्याच्यामुळे ते ऑफरमधले नाही घेतले. गेल्या वेळेस आणले होते ऑफरमधले, छान होते डेली यूजसाठी, त्यासाठी चांगले होते. पण ह्यावेळेस नाही पसंत नाही पडले मला. आणि मग नंतर मग दुसरे ड्रेस बघितले, ते नंतर मग दोनच घेतले, चार घ्यायचे होते तिथं दोनच घेतले, त्यांची प्राईस जास्त होती. आणि बघितले हे त्यात खूप टाईम गेला त्याच्यातच, या ड्रेसमध्येच. मग नंतर प्रज्वल बोर झाला, बसला. मला तुम्हाला काय करायचं करा, मी बसतो निवांत. माझे ड्रेस घेऊन झालते. मग त्यांना 2-3 टी शर्ट घेण्यासाठी वरती गेलो. वरती पण खूप गर्दी होती, खूपच गर्दी असते मुलचंदला. असं सकाळी 9 ते संध्याकाळी 10-11 वाजेपर्यंत दुकान सुरूच असते. मग झाले आमची खरेदी, आलोत नंतर बाहेर. मी नंतर बॅग ठेवली होती, मग बॅग घेतली प्रज्वलनी. आणि हे बघा पाऊस सुरूच होता. मग पार्किंगमध्ये गाडी लागली होती. समोर बघा किती गर्दी, हे गाड्या लावायला सुद्धा जागा नाही, टू व्हीलर लावायला सुद्धा जागा नाही, एवढी गर्दी आहे. आणि हे समोरचा रोड आहे, चिंचवडला जातो तो. हे बघा मुलचंद मिल, खूप मोठं दुकान आहे. पुण्यात पण आहे, पिंपरीला पण आहे आणि चिंचवडला पण आहे. झाले आमचे एका दोघा तिघाचे 3 बॅगी घेऊन निघालो. हे बघ प्रज्वल हे खायचं होतं पण सुट्टे पैसेच नव्हते. माझे पर्स मी गाडीमध्येच ठेवली होती, नको मला इकडे तिकडं नाही का ड्रेसचे चेंज करायला घालून बघायला गेलं तर कुठं ठेवायची, पण ते प्रॉब्लेम होतं म्हणून मी गाडीतच ठेवले, आणलीच नाही. त्याला खायचे होते ते 10 रुपयाला काहीतरी होतं, पण नाही घेतलं. मग चाललो होतो आम्ही पार्किंगमध्ये. पार्किंग बी कशी अशी आहे, बिल्डिंग च्या खाली पार्किंग आहे. भैरं म्हणतात का असं आपल्या गावाकडं भैऱ्यामध्ये असतं तसं खाली 2-3 मजली पार्किंगच आहे. ते चांगली आयडिया केली त्यांनी. बाहेर गाड्या लावायला जागाच नव्हती. आम्हाला 1-2 वेळेस गेलो तेव्हा माहीतच नव्हते खाली पार्किंग आहे म्हणून. नंतर ते वॉचमॅन होते का त्यांनी सांगितलं इकडून असं नाही का खाली जात जा. हे ते 2 का 3 खाली गेलो होतो पायऱ्या चढून नाही का, 2-3 मजली असेल ते खाली. आणि इथं टू व्हीलरची पार्किंग आहे, नंतर फोर व्हीलरची पार्किंग आहे खाली. खूप खाली जावं लागतं आहे. हे बघा पार्किंग, हे समोर गाड्या लावलेल्या. चांगली सिस्टीम केली ह्याने अशी पार्किंग खाली. आणि इथं समोरच आमची गाडी होती आणि त्या गाड्या पण त्याच्यावर उभा केली ना, जास्त जर गर्दी असेल तर ती गाडीवरती जाते आणि त्याच्या खाली एक गाडी लागू शकते, असं बनवलं आहे त्यांनी. हे बघा पावसाने खूप गाडी घाण झाली. आणि हे काय प्रज्वल बटन दाबायला गेला आहे बनवा, इथं गाडीच बटन दाबलं ना गाडीवरती जाते, सांगत होता मला. मुलं आता दाबतो काय जाईल गाडीवरती, पण नाही तो सांगत होता असं असं करायचं आहे. नंतर मग ह्यांचा फोन सुरूच होता, ह्यांना काहीच नव्हतं मागं कोण आहे नाही.
मग बघा किती मोठी पार्किंग आहे. मग गाडी घेतली, रिवर्स घेतली, मग तिथून वळून आम्ही निघालो घरी. हे बघा पार्किंग किती मोठी, सगळी पार्किंगच. आज गर्दी कमी होती कारण की आम्ही लवकर गेलतो. दुपारून खूप गर्दी होती आणि गुरुवार होता ना, गुरुवारी आणि रविवारी खूपच गर्दी असते. मुलचंदला खूप सुट्ट्या असतात कंपनीला, त्याच्यामुळे पार्किंग रिकामी होती आज. प्रज्वलला पण स्कूलमधून आला तसंच त्याला गाडीतच डब्बा घेतला, त्याला भाजीत पोळी घेतली खायला. म्हणलं बाहेरचं नको, पावसाचं नको वाटतं, तरी बी खाली त्याने भेंडीची भाजी आणि चपाती घेतली होती. तो मला माझं पोटच नाही भरलं. म्हणलं बरं काहीतरी खाऊ पुढे गेल्यावर, पाणीपुरी वगैरे तर नको वाटतं खायला, पण बघू म्हणलं काहीतरी खाऊया. आम्हाला पण भुका लागल्या होत्या, सकाळी जेवण केलं ते नंतर गायला ते चारा बिरा आणून हे करून परत खूपच टाईम झाला होता. मग निघालो बघा इथून मुलचंदच्या काही अशी पार्किंगवरती चढावं लागतं, मग तिथून बाहेर निघायचं. आणि पार्किंगचे पण पैसे त्यांची तर खरेदी पण करा आणि पार्किंगला पैसे पण द्या. मग आलो तर इथं स्वीट होममध्ये आलो, मग तिथं होती पाणीपुरी, भेळ वगैरे सगळं काय काय होतं खायला. हे पाणीपुरी खूप छान म्हणजे का होती, फ्रेश असते इथं ते कॉर्नरलाच सगळे. प्रज्वल म्हणत होतं पाणीपुरी खायची, पण म्हणलं परत पाणीपुरी नको म्हणून कचोरी घेतली आम्ही तिघांनी. 3 कचोरी एक पार्सल आणली घरी ओमकारला. पाणीपुरी खूप दिवस झालं खाल्लीच नाही, बघू आता पाऊस संपल्याच्या नंतर जाऊ एक दिवस खायला. वर्षाताईचा व्हिडिओ बघितला होता, त्यांनी पाणीपुरी खाल्ली होती रोडला, ते आजारी पडले अचानक. ते म्हणले कधीच मन मारत नाही, जे आपल्याला आवडतं का ते ते खायचं. आणि असं नाही का त्यांनी खूप पहिल्यापासनं म्हणजे कंजूसपणा म्हणजे नाही का पैसे वगैरे खर्चायचे नाही, असं नाही तसं नाही. नंतर नंतर परत आजारी वगैरे पडले की वाटते बघा आपण जेव्हा आपल्याला खायचे पैसे दिवस होते तेव्हा आपण खाल्लं नाही, हे नाही केलं ते, त्याच्यामुळं आपण आपल्याला जसं जमत तसं एन्जॉय करायचा, खाऊन पिऊन राहायचं. नंतर शुगर झाली, BP झाली, कुठं काय झालं तर हे खायचं नाही ते खायचं नाही, परत असं होतं. त्याच्यामुळं जेव्हा आपले तब्येत ठीक आहे, आपण छान आहे, स्ट्रॉंग आहे, तोपर्यंत सगळे फिरून फिरून पण घ्यायचं, खाऊन पिऊन घ्यायचं, सगळं व्यवस्थित राहायचं, सगळ्यांनी आनंदात राहायचं. हे बघा तिघांनी 3 कचोरी घेतल्या. प्रज्वलला पण भूक लागली होती, त्यांनी भेंडी चपाती आणली होती, पण ते म्हणलं माझं काय पोट भरलं नाही, मग म्हणलं चल खाऊया काहीतरी. मग त्यांनी पण कचोरी घेतली, पाणीपुरी तर नको म्हणलं, मग कचोरी खाल्ली आम्ही. छान होती मस्त कचोरी, मिरच्या होत्या, हिरवी मिरची, त्यासोबत बाहेर पाऊस, मस्त पाऊस पडत होता. आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.